लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
15 एप्रिलपासून आता ओझर शहराला दिवसाड पाणीपुरवठा होणार आहे. ओझरचा विस्तार हा झपाट्यानं वाढत असून 1 लाख लोकसंख्येला पाणीपुरवठा करण्यासाठी केवळ 38 लाख लिटरचा एक आणि 5-5 लाख लिटरचे 2 जलकुंभ आहेत. पालखेड धरणातून होणारा पाणीपुरवठा अत्यंत कमी दाबानं होत असल्यानं ओझरची तहान ही भागत नव्हती. 25 वर्षाहून देखील अधिक कालावधीपासून 3 90 HP पंपाऐवजी आता 150 HP pump बसवण्याचं काम जलजीवन मिशन अंतर्गत होत आहे. 31 मार्चपर्यंत हे काम पूर्ण होईल अशी माहिती माजी आमदार अनिल कदम यांनी दिली आहे. तर ओझरला दिवसाड पाणी पुरवठा करणं शक्य होणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. ओझर परिसरात नव्यानं होत असलेली उपनगरांमध्ये पाणी पुरवठा करण्यासाठी जलकुंभ भरत नसल्यानं मोठा प्रश्न निर्माण झालेला होता. टिळकनगरमध्ये 28 लाख लिटर जलकुंभ, शेजवळवाडीत 5 लाख लिटर आणि 10वा मैल येथील 2.5 लाख लिटर जलकुंभ आहेत. दरम्यान पाटबंधारे विभागाकडून शेतीसाठी पाणी सोडताना जॅकवेलची लेवल पाहणं गरजेचं होतं. मात्र पाटबंधारे विभागानं जॅकवेलच्या लेवलकडे लक्ष न देता पाणी सोडलेलं आहे, ज्यामुळे जॅकवेलमधील पाण्याची लेवल कमी होऊन 2 पंपाऐवजी एकच पंप काम करत आहे. त्यामुळे ओझरला पाणी पुरवठा करणारी पाण्याची टाकी पूर्णतः भरली जात नव्हती. त्यामुळे पाणीपुरवठा अनियमित होत असल्याची चर्चा आहे. पालखेड धरणावर सर्वच अधिकाऱ्यांसोबत यावेळी माजी आमदार अनिल कदम यांनी भेट दिली. अनेक त्रुटी असताना तांत्रिक बाबी तपासून वरिष्ठ अधिकाऱ्यांजवळ तात्काळ दखल घेण्याचे आदेश दिले. 90 HP ऐवजी 3 150 HP pump बसवण्याचे काम अंतिम टप्प्यात आहे. 31 मार्चपर्यंत हे सर्व पंप सुरळीतपणे सुरू करण्याचा प्रयत्न केला जाईल. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात ओझरकरांना दिवसाड पाणीपुरवठा सुरू होणार असल्याचं माजी आमदार अनिल कदम यांनी म्हटलेलं आहे. Azhar Qadri, Nashik news, Ozar.